कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत येत्या दोन व तीन मार्च रोजी बारामती येथे आयोजित पुणे विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याच्या पूर्वतयारीचा विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आढावा घेतला. मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व यंत्रणांनी शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन करावे, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीला विभागीय उपायुक्त वर्षा लड्डा, कौशल्य विकास विभागाचे उपायुक्त दिलीप पवार, अनुपमा पवार, माहिती विभागाचे उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक चंद्रशेखर ढेकणे उपस्थित होते. तर सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, बारामतीचे उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव आदी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, महारोजगार मेळाव्यासाठी आतापर्यंत विभागातील तीनशे अकरा उद्योजक आस्थापनांनी नोंदणी केली असून त्रेचाळीस हजार पदे अधिसूचित करण्यात आली आहेत. नोकरी इच्छुक चौदा हजार तरुणांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली आहे. त्यामुळे अधिकाधिक उमेदवारांनी रोजगारासाठी नोंदणी करावी, यासाठी सर्व माध्यमातून आवाहन करा. बारामतीसह परिसरातील दौंड, सासवड, फलटण, इंदापूर अशा मोठ्या शहरातील सर्व महाविद्यालय, I T I, तंत्रनिकेतन संस्था आदींमधील जास्तीत जास्त उमेदवार मेळाव्यासाठी उपस्थित राहतील याचे नियोजन करावे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.